धारावी पुनर्विकासासाठी केंद्राने मिठागराची जागा मागितली जाणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत केंद्राचा हा निर्णय आहे. धारावी पुनर्विकासासाठी केंद्राची मिठागर जागा मागणार असल्याची माहिती समोर येते. मुंबईतील केंद्राची जागेची राज्य सरकार मागणी करणार आहे अशी सुद्धा अपडेट ही आहे. तर याचबाबत अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी अजय माने यांच्याकडून. अजय, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये केंद्राचा एक निर्णय झालेला आहे, मिठागराची जागा आता धारावी पुनर्विकासासाठी वापरली जाणार आहे.
नक्कीच हा एकंदरीत महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो समोर येताना आपल्याला पाहायला मिळतोय की धारावी पुनर्वसन प्रकल्पाच्या अनुषंगाने अनेक वाद आणि तरतुदी होताना पाहायला मिळत होत्या आणि त्यातच आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक महत्त्वाचा निर्णय जो आहे तो समोर आलेला आहे, तो म्हणजे की धारावी पुनर्वसनासाठी जे आहे ती ह्या लोकांना जर स्थलांतरित करायचं तर मिठागराची जागा जी आहे ती वापरली जाणार आहे आणि त्यासाठी ही जागा जी आहे ती केंद्रात मागणार आहे अशी माहिती जी आहे ती समोर येताना पाहायला मिळते.
जी
या सगळ्यात महत्त्वाचं जर पाहिलं तर पुढे जाऊन जर पाहिलं तर मिठागराचं महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार होतं त्यावेळी मिठागराच्या जागेवरून सुद्धा वाद झाला होता की नेमकी ही जागा कुणाची, केंद्राची की राज्याची, ह्यावरून वाद झाला होता.
जी
आणि त्यानंतर राज्य सरकारकडून म्हणजेच महाविकास आघाडीच्या सरकारकडून जे ते के कोर्टात जे आहे ते पेटिशन जे आहे ते दाखल करण्यात आलं होतं आणि त्याच्यात वाद चर्चा सुरू होती. त्यानंतर आता नवीन सरकार आलं आणि ह्या नवीन सरकारने जे ती हे पेटिशन जे आहे ते मागे घेतलं आणि त्यानंतर आता आजच्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत जे ती असा निर्णय घेण्यात आला की आपण जे धारावी पुनर्वसन प्रकल्पाचा निर्णय करूया आणि त्यांना स्थलांतरित करण्यासाठी जी आहे ती मिठागराची जागा वापरूया.
जी
आता मिठागरात जर पाहिली तर मुंबई आणि मुंबई उपनगरात म्हणजे मुंबई आणि मुंबईच्या आजूबाजूला जर पाहिली तर मुंबईत जर पाहिलं तर शिवडीचा एक भाग आहे, माहीमचा एक भाग आहे.
हम्म
पुढे जाऊन जर पाहिलं तर वाशी चा एक मिठागर आहे. तर या साईडला जर पाहिलं म्हणजे पश्चिमेकडे आपण गेलो तर माहीम, त्यानंतर मग एकंदरीत वसईचा भाग आहे, मीरा रोड भाईंदरवाला जो एरिया त्या ठिकाणी आहे. आणि असं जर पाहिलं तर या संपूर्ण जागेवर जे आहे त्यांचं पुनर्वसन होईल. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर धारावी जे मुंबईच्या मध्यभागी असलेलं एक हे एक जा लोकसंख्या जास्त लोकसंख्या असलेली लोक तिकडे राहतात आणि त्यांना जर ह्या ह्या जागेतून एकंदरीत मुंबईच्या बाहेर बाहेरच्या जागेवर स्थलांतरित केलं तर मग त्यांच्या रोजगाराचा प्रश्न प्रश्न जे आहे तो पुन्हा उपस्थित राहणार आहे. तसंच ह्या मध्यभागातून त्यांना अनेक फाटे फुटायचे म्हणजे अनेक ठिकाणी कामासाठी असो किंवा मग छोटे छोटे उद्योग करताना करायला गोष्टी मिळायच्या.
हम्म
पण जर हीच लोकसंख्या जर बाहेर गेली म्हणजे त्यांना वेगवेगळ्या जागी स्थलांतरित केलं तर त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या रोजगाराचा मुद्दा असो किंवा मग पुढच्या जर गोष्टी पाहिल्या तर त्यांच्या मुलांचा शिक्षणाचा मुद्दा असो.
जी
तसं जर पाहिलं तर धारावीत अनेक छोट छोट्या उद्योगांसोबत अनेक हातमजुरी करणारे रिक्षा चालक, टॅक्सी चालक अशी लोकं राहतात. मग जर ह्या सगळ्या गाड्या जर बाहेर गेल्या तर मग मुंबईत पुन्हा रोज नव्याने यायचं आणि पुन्हा एकदा हा संपूर्ण प्रवास करायचा आणि पुन्हा घरी जाण्यासाठी मुंबईच्या बाहेर जायचं, हे धारावीकरांना मान्य होणार का?
जी जी नक्कीच अजय, याकडे आपलं लक्ष असणार आहे आणि हा एक मोठा निर्णय मानला जाईल.
हाही एक प्रश्न जो आहे तो आता.
तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.